आज आपल्या सर्वांचा तरुण मित्र गोसावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि माझ्या येत आहे मनामध्ये खूप आहे विशेषतः विखीच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर तो एक कार्यकर्ता म्हणून त्याचं आयुष्य जगत आहे आणि मित्र परिवाराला एकत्र घेऊन पुढे जाण्यामध्ये त्याचा काय रस आपण पाहिला आपल्या गोसावी मॅडम जेव्हा तिथं नगरसेविका म्हणून होत्या तरी विकी सगळी तो धुरा सांभाळतो हो। आणि विकेच्या मनामध्ये जर आपण पाहिलं तर कुठल्याच प्रकारचं स्वार्थ नाही लोकांच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असणारा विकी जेव्हा जेव्हा विकीच्या माझी भेट व्हायची आणि त्याने जर काही गोष्टी सांगितल्या आणि ते शहराच्या हिताच्या जर असतील तर त्या दृष्टिकोनातून मदत करण्याची भावना पण माझी ते राहिली आहे पण माझ्या मनात काय मसा विकी एकदम चांगला कार्य करत पण तो आपल्यावर नाही ही खंत माझ्या मनात काय होत यदा कदाचित गोसावी साहेब आता बोलले की गणपती बाप्पाचं काम अतुल तुम्ही जे केलं तसंच आशीर्वाद म्हणून आपण सगळे चांगले लोक एकत्रित आहे त्यांनी ज्या पक्षाचं प्रामाणिकपणे सेवा केली त्याचं कार्य व्हायला त्या पक्षाच्या माध्यमातून काय प्रकार घडला तो मला वेगळा सांगायचं नाही शेवटी पक्ष म्हणजे काय आहे प्रत्येकाची वेगळी विचारधारा असते पण नेतृत्वाने कार्यकर्ते घेऊन त्याला एकत्रित गुणफोड जायला पाहिजे माझ्या चांगल्या काळात माझ्या वाईट काळात जी लोक माझ्यावर होती ती मला महत्वाची आहे जसे आता आपण बघतो बापा शेठ आहे तिथं बिनके बसून काम आहेत भाऊसाहेब आहे तिथं विनू शेट आहे साहेब सहकार क्षेत्रात काम करा इकडं बाळा आहे तिथं आकिफबाई आहे ही आमची जीवाची माणसं आणि जीवाची माणसं एकत्र ठेवणं हे ज्याला जमलं तो खऱ्या अर्थाने पुढं जातो आणि विकी हा जीवाचा माणूस नगर परिषदेची निवडणूक आहे आपल्याला नगराध्यक्ष निवडून द्यायचं आहे आणि कोण निवडून द्यायचं आहे नगरसे नगरसेवक चा शब्द आहे की तो सेवक पाहिजे तो नेता नाही पाहिजे खुशारखी मारणारा माणूस नाही पाहिजे हा विकी सेवक आहे आणि ते सेवकच्या दृष्टिकोनातून पुढे जातो मी आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत एक नंबरची उमेदवारी हे विकी गोसावीची गरज उद्या पाठव ऑफिसमध्ये जे त्यातून बसतोय तिथून त्याचा फॉर्म भरला जाईल आणि उद्याच त्याचा आनंद आपण तिथं दाखल करतोय मी विकी आणि त्याच्या सगळ्या मित्र परिवाराचं त्याच्या कुटुंबाचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आयुष्यभर आपण ह्या छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये जन्माला आलो एक दिवस आपण जाणार आहे पण आयुष्यभर मी हा निर्णय घेतला म्हणून ते सार्थक झालं अशीच भावना माझी विकीच्या प्रति राहील मला करू इच्छितोय शेवटी आपल्याला या जुन्नर शहराचा विकास करायचा आहे जुन्नर शहर पुढे येऊन आहे आपण एका आनंद राहतोय अशी प्रत्येक नागरिकाची भावना झाली पाहिजे या दृष्टीकोनातून आपण काम करायचंय आणि मला तर एकदम चांगला साथीदार भेटला याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे तिथे जे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे मानणारे आहेत तिथे जे कुटुंब आमशी जोडलेले आहेत ती पूर्ण ताकद आम्ही त्या विकीच्या मागे उभीच करणार आहे पुढच्या पंधरा दिवसाची जी निवडणूक आहे काय वाटलं तर माझ्याशी थेट संपर्क साधून मी स्वतः इथं थांबून प्रत्येक माणूस विकीच्या पाठीमागे उभं राहील याची काळजी मी घेणार आहे कारण आता एक नंबर मध्ये विकी नाही अतुल बेंके उभा आहे एवढं लक्षात धन्यवाद जय शिवराय